प्रयागराज कुंभमेळा, गूढ विश्वास आणि पुराणकथा. अदृश्य सरस्वती, एक गूढ नदी, अमृताचा कलश, समुद्र मंथनाचे चार ठिकाणे, कुंभमेळ्यातील अद्भुत घटना, प्रकाश आणि शक्ती, मोक्ष आणि आध्यात्मिक उन्नती, कुंभ स्नानाचा प्रभाव. प्रत्येक 12 वर्षांनी करोडो लोक एकत्र येतात, अगणित दीपगंगेच्या प्रवाहावर तरंगू लागतात आणि हवेतील मंत्रोच्चार वातावरणात गुंजत राहतात. परंतु का? प्रयागराजमध्ये असे काय आहे की इथे कुंभमेळ्याला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले? ही केवळ श्रद्धा आहे की यामागे एखादी दैवी रहस्य दडले आहे? प्रयागराज म्हणजे ज्या ठिकाणी तीन नद्यांचा संगम होतो, गंगा, यमुना आणि सरस्वती. पण सरस्वती कुठे आहे? अदृश्य सरस्वती नदीबद्दलच्या कथा अनेक आहेत, पण ती खरीच अस्तित्वात आहे का, की हा केवळ एक आध्यात्मिक विश्वास आहे? काही विद्वानांचा असा दावा आहे की भूगर्भात सरस्वतीचा प्रवाह अद्याप आहे आणि कुंभमेळ्याच्या काळात तिचे अस्तित्व अधिक जाणवते. हजारो वर्षापूर्वी देव आणि दानवांनी समुद्र मंथन केले आणि अमृताचा कलश मिळवण्यासाठी प्रचंड युद्ध झाले. परंतु या युद्धात एक गूढ बाब घडली. तो अमृत कलश पृथ्वीवरील चार ठिकाणी पडल्याचे सांगितले जाते. ते ठिकाण म्हणजे प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक. पण प्रश्न असा आहे की हे केवळ एक पौराणिक आख्यान आहे की या ठिकाणी खरोखरच अमृताचे अंश पडले होते? काही संत आणि तपस्वी कुंभमेळ्यात असे विधान करतात की या काळात या ठिकाणी स्नान केल्याने शरीरातील ऊर्जेचा स्तर बदलतो आणि आध्यात्मिक शक्ती जागृत होते. कुंभमेळ्याच्या आयोजनाचा निर्णय हा ग्रहस्थितीनुसार घेतला जातो. परंतु विशेष बाब म्हणजे प्रत्येक वेळी कुंभमेळा सुरू होताना काही अद्भुत घटनांची नोंद केली जाते. कधी आकाशात अनोखी प्रकाशरेषा दिसते, कधी नदीचे पाणी अधिक स्वच्छ आणि तेजस्वी भासते, तर कधी अद्भुत संत महात्म्यांचे आगमन होते. या घटनांना वैज्ञानिक स्पष्टीकरण देणे कठीण आहे. प्रयागराज कुंभमेळ्याच्या काळात असे अनेक योगी आणि सिद्ध पुरुष येतात, ते सामान्यतः कुठेही दिसत नाही. कोण आहेत हे लोक? ते कुठून येतात? त्यांच्या शक्ती आणि सिद्धींबद्दल अनेक रहस्य ऐकायला मिळतात. काही लोक सांगतात की हे योगी वर्षानुवर्ष हिमालयात तपश्चर्या करून राहतात आणि केवळ कुंभमेळ्यासाठी बाहेर पडतात. कुंभमेळ्यात स्नान केल्याने मोक्ष मिळतो असे शास्त्रांमध्ये सांगितले जाते. परंतु हा मोक्ष केवळ श्रद्धेने मिळतो का, की यामागे काहीतरी गूढ शक्ती कार्यरत आहे? अनेक साधू म्हणतात की कुंभमेळ्याच्या वेळी संपूर्ण ब्रह्मांडाची ऊर्जा एकत्र होते आणि त्यामुळे इथे साधना आणि स्नान केल्याने आत्मिक उन्नती होते. प्रयागराज कुंभमेळा केवळ एक धार्मिक समारंभ आहे की त्यामागे काही गूढ रहस्य दडलेली आहेत? काहींना हे एक दैवी चमत्कार वाटतो, तर काहींना हे विज्ञान आणि ऊर्जा प्रवाहाशी संबंधित एक अद्भुत योगायोग. प्रत्यक्षात सत्य काय आहे हे समजण्यासाठी स्वतः कुंभमेळ्याचा अनुभव घ्यावा लागेल. कदाचित तुम्ही तिथे गेलात तर काहीतरी अदृश्य आणि अनाकलनीय अनुभवण्याची संधी मिळेल.